गुरुवार 16 जानेवारी 2025. संत जोसेफ वाझ स्मृती. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहानाला अटक झाल्यानंतर येशू देवाचे शुभवर्तमान प्रकट करीत गालिलात आला आणि म्हणाला, काळाची पूर्णता झाली आहे आणि देवाचे राज्य जवळ आले आहे. पश्चाताप करा आणि शुभवर्तमानावर विश्वास ठेवा. नंतर गालील समुद्राजवळून जात असताना त्याला शिमोन आणि त्याचा भाऊ आंद्रेया हे समुद्रात जाळे टाकताना दिसले, कारण ते मासे धरणारे होते. आणि येशू त्यांना म्हणाला, माझ्या मागे या, म्हणजे तुम्ही मासे धरणारे व्हाल असे मी करीन. मग ते लागलेच जाळी सोडून त्याला अनुसरले. तेथून काहीसे पुढे गेल्यावर त्याला जब्दीचा मुलगा याकोब आणि त्याचा भाऊ योहान हे तारवात जाळी नीट करताना दिसले आणि त्याने त्यांना लागलेच बोलावले. मग तो आपला बाप जब्दी याला भाडोत्री चाकराबरोबर तारवात सोडून त्याच्यामागे गेले. चिंतन. आज आपण गोव्यात जन्मलेल्या व श्रीलंकेत सेवाकार्य केलेल्या संत जोसेफ वाझ ह्याचे उदाहरण समोर ठेवून परमेश्वराने सर्वांना केलेल्या पाचारणावर मननचिंतन करीत आहोत. त्याने सुरू केलेले प्रेषित कार्य पुढे नेण्यासाठी परमेश्वर सर्वांना बोलवतो. काही जणांना परमेश्वर विशिष्ट कार्याविषयी बजावतो. आजच्या शुभवर्तमानात आपण ऐकतो की प्रभू येशू 12 जणांना प्रथम शिष्य म्हणून पाचारण करतो. पीटर, अँड्रू, याकोब आणि योहान ह्यांनी प्रभू येशूमध्ये काय पाहिले की त्यांच्या पहिल्याच हाकेला प्रतिसाद देऊन त्याने आपल्या सर्वस्वाचा त्याग केला व ते प्रभू येशूमागे धावले. आपल्या शिष्यांना अनिश्चित भविष्यात प्रभूच्या मागे येण्यास प्रवृत्त करण्यासाठी प्रभू येशूमध्ये असे काहीतरी उल्लेखनीय होते ज्यामुळे शिष्य त्याच्यामागे जातात. शिष्यांच्या पाचारणाच्या कथेचे आश्चर्यकारक वैशिष्ट्ये म्हणजे हे त्यांचे अनुसरणे त्यांना कुठे नेईल याची कल्पना नसताना ते विश्वासाने येशूच्या मागे गेले. पाचारणामध्ये अहमला जागा नसते, तर परमेश्वरील विश्वास महत्त्वाचा असतो आणि तो विश्वासच आपणास प्रभू येशूला अनुसरण्यास बळ देतो. शिष्यांनी येशूवर प्रथम विश्वास ठेवला आणि मग ते त्याचे अनुयायी झाले. प्रभू येशूच्या मागे जाण्यासाठी ख्रिस्तसभा नेहमी आपणास प्रोत्साहन देते.